राम राम, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत भजे विदर्भ स्टाईल पद्धतीने, चांगलं महाराष्ट्र विदर्भ स्टाईल पद्धतीने भजे बनवणार आहोत. त्यासाठी पहिले तर कांदे आणि मिरची चांगल्या प्रकारे कापून घ्यावी. त्यानंतर बेसन घ्या. बेसन घेतल्याच्या नंतर पहा, तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहोत आपण. पहिले तर कांदे आणि मिरची चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्याच्या नंतर आपण पहा मग कशा प्रकारे करणार आहोत. चांगल्या प्रकारे बेसनामध्ये कांदे मिक्स करा, कांदे टाकून द्या. नंतर त्याच्यामध्ये त्यासाठी टाकण्यासाठी थोडाफार सांबार चांगल्या प्रकारे कापून घ्या. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे तिखट मीठ, हळद टाकणार आहोत आणि सांबार टाकून घ्या. पहिले तर कांदे मिरची टाकलेले आहे आणि त्याच्यानंतर सांबार चांगल्या प्रकारे टाकून घ्या थोडाफार. सांबार टाकल्याच्या नंतर आता आपण पुढची स्टेप तुम्हाला दाखवणार आहोत. अजून हळद टाकलेली आहे, थोडीफार हलकी हळद टाका. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि भज्याचा सोडा टाका आणि त्याच्या अंदर ओवा टाका. ओवा टाकल्याच्या नंतर ओवा टाकलेला आहे.
बुडू नको खालतून टाक. काय होय? ओवा.
आता मीठ, तिखट मीठ, हळद, चवीनुसार ओवा आणि भज्यात टाकायचा सोडा, हे सगळं टाकलेलं आहे.
हे काय?
आणि त्याच्यानंतर सगळं मिक्स करून घ्या. पाणी टाका, मिक्स करा बरोबर चांगल्या प्रकारे फिरवून कमी हळूहळू पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करा. त्याच्यानंतर पहा, चांगल्या प्रकारे गाठी न पडता हळूहळू पूर्ण पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करा. मिक्स केल्याच्या नंतर आपण दाखवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही लाईक मारा, कमेंट करा किंवा तुमच्याकडे बी अशाच प्रकारे भजे बनवतात ते बी सांगा आणि कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा.
आणि सगळे व्हिडिओ पहा. बस झालेलेच आहे. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. बस झालेलेच आहे आपले. चांगल्या प्रकारे मिक्सिंग करून पाणी टाकून चांगले झालेले आहे. आता आपण पुढची स्टेप पाहणार आहोत. आता कढई घ्या, कढईला गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाका. तेल थोडं हलकंफार गरम झालं की नंतर आपण स्टेप करणार आहोत. पहा मग कशा प्रकारे राहते विदर्भ महाराष्ट्र स्टाईल भजे. कुरकुरीत भजे बनवणार आहोत. एकदम गावरानी साधं सिंपल प्रोसेस आहे त्याची. कोणी बी घरबसल्या बनवू शकता किंवा बनवता तुम्ही ते बी सांगा, बनवत असाल तरी बी सांगा. पहा आता मस्त चांगल्या प्रकारे तेल गरम होत आहे. तेल गरम झालं का आता आपण पुढची स्टेप बाय स्टेप करणार आहोत. पहा एकदा डबल फिरवून घ्या चांगल्या प्रकारे भज्याला आणि बेसन चांगल्या प्रकारे फिरवल्याच्या नंतर पहा तेल थोडंफार गरम व्हायची वाट आहे. ते झालेलं असल्यास तर आपण त्याच्या अंदर
त्याचं ऐकू नका. कसे बनवते म्हणते, कसे कसे आम घ्यायला लागते.
छोटे छोटे तेलामध्ये भजे टाकणार आहोत. पहा मग कसे भजे टाकणार आहोत ते पहा.
तोंडात चेहरे चेहरे
चांगल्या प्रकारे त्याला कुरकुरीत हलका लालसर कलर येतवरी चांगल्या प्रकारे शिजवावे.
कमसे कम 1000 तर लाईक पैसे भेटायसारखे होता. त्या वगैरे कोणाला नाही माहित, फक्त तुझ्या भरल.
त्याच्याने भजे मस्त कुरकुरीत आणि चांगले स्वादिष्ट लागतात.
त्या दिवशी मोठे दाखवले ना, मोठे ओळखले नाही मस्त बेसन
आणि विदर्भात आणि महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यात खूप मोठ्या प्रमाणात भजे खातात.
बेसन नाही भेटत मस्त कशी बनवा लागते
भजे महाराष्ट्राची शान आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याला भजे म्हणतात आणि बाहेर राज्यामध्ये पकोडे म्हणतात, पण आपल्याकडे भजेच म्हणतात.
हरभऱ्याची बनते.
आपण पहा मग कशा प्रकारे आहे. पहा बस आता आपण टाकणारच आहोत 2 मिनिटामध्ये. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता भजे टाकलेले आहे. आता भजे टाकलेले आहे तर भजे चांगल्या प्रकारे शिजू द्या. मस्त बारीक बारीक छोटे छोटे भजे टाका तुम्ही तेलामध्ये. तेल गरम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि हलके चांगले गरम होऊ द्या. अंदामंदा त्याला चांगल्या प्रकारे फिरवत राहा. ते एक नंबर स्वादिष्ट असे भजे तयार होऊन रेडी राहतील. तर पहा मग कशा प्रकारे राहते भजे. आता आपण चमच्याने फिरवणार आहोत. पहा मस्त कलर त्याचा येत आहे. हलके हलके शिजत आहे भजे. भजे शिजल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
ते दिमाग
कोणी कोणी आत्तापर्यंत भजे खाल्लेले आहे ते कमेंटमध्ये सांगा. मस्त हलका लालसर कलर आलेला आहे. त्याला एक दोन डाव फिरवून घ्या चांगल्या प्रकारे. चांगला कलर आलेला आहे आणि ते काढा आणि खा मस्त. यासाठी सोबत खाण्यासाठी मिरची तळा आणि चांगल्या प्रकारे मस्तपैकी खा आणि खात राहा. सणावाराला महाराष्ट्रामध्ये भजी करतच असतात. तर पहा कशा प्रकारे भजे बनवलेले आहे, एकदम आपल्या विदर्भ स्टाईल, महाराष्ट्र स्टाईल पद्धतीने. कोण कोण खाल्ले ते बी सांगा कमेंटमध्ये. पहा, मस्त कलर आलेला आहे, हलका ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त प्रकारे झालेले आहे. तर पहा, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. करा कष्ट.